आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
एका चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीचा मृत्यू, शारीरिक अत्याचाराचा आरोप. Dhule जिल्ह्यातील धक्कादायक घटना. एका चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीचा मृत्यू, शारीरिक अत्याचार झाला असल्याचा कुटुंब सदस्य व गावकऱ्यांचा आरोप. Dhule जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील महिर गावातल्या एका चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. दरम्यान अज्ञात लोकांनी अल्पवयीन मुलीवर शारीरिक अत्याचार करून तिची हत्या केला असल्याचा आरोप मयत मुलीच्या कुटुंबियांसह गावकऱ्यांनी केला आहे. सदर मुलगी ही आपल्या बहिणीकडे इच्छापूर गावी यात्रेनिमित्त गेली होती. दरम्यान यात्रेत फिरत असताना अचानक ती गायब झाली आणि दोन तासांनी संबंधित अल्पवयीन मुलगी जखमी अवस्थेत महामार्गावरील एका हॉटेलजवळ आढळून आली. अज्ञात लोकांनी तिच्यावर अत्याचार करून तिला महामार्गावर फेकून दिला असल्याचा आरोप महिर गावचे सरपंच रमेश सरग यांनी केलाय. दरम्यान मुलीला Dhule येथील भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. मयत मुलगीच्या नातेवाईकांसह ग्रामस्थांनी जोपर्यंत शवविच्छेदन अहवाल मिळत नाही तसेच आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचा इशारा यावेळी पोलीस प्रशासनाला देण्यात आलाय. या प्रकरणी पोलिसांनी प्रथमतः अकस्मात मृत्यू दाखल केला असून पुढील तपास करत आहेत. मुख्य संपादक जतीन बोरसे.
घटना घडलेली आहे, काय सांगाल आणि नेमका काय प्रकार घडला आणि काय मागणी आहे तुमची?
अ, गेल्या तीन दिवसापूर्वी रुपाली कृष्णा सरक ही हिच्या बहिणीकडं इच्छापूर गावी यात्रा असल्याकारणाने तिथं गेलेली होती. तर काल यात्रा होती बावीस तारखेला. संध्याकाळी गावामध्ये यात्रानिमित्त पालखीवाले आले होते आणि त्या पालखीच्या पालखीवर बसायसाठी बहीण, पाहुणा आणि रुपाली हे तिथं गेले होते साडेआठ वाजता. त्यांना आठ वाजून बावन्न मिनिटांनी एक फोन आला त्यांच्या पाहुण्याच्या मोबाईलवर आणि तो पाहुण्याचा मोबाईल रुपालीकडं होता. फोन आला आणि त्या फोनावर रेकॉर्डिंग झालेली आहे का तुमचं दिवाळीचं गिफ्ट आलेलं आहे बुवा, गिफ्ट घेऊन जा, असे थोडं एक दोन मिनटाचं बोललेले आहेत. मुलगी बोलते का मी ओळखत नाही, राऊंड नंबर आहे, तरी परत दुसरा एक कॉल आला आणि त्या मिनटाला काही दहा मिनटामध्ये रुपाली तिथून गायब झाली असं त्यांच्या मे पाहुण्याचं म्हणणं आहे. त्या पाहुण्याची माहिती घेतली असता तर तिथून पोरगी गायब झाल्यानंतर दहा दहा साडेदहाला टोल ना इच्छापूर टोल नाक्याच्या पुढं एक राजस्थानी हॉटेल आहे, त्या हॉटेलजवळ मुलीला दोन लोकं मोटरसायकलवर येऊन, शाईन गाडी होती असं तिथल्या लोकांचं म्हणणं आहे, चहाच्या टपरीवाल्यांचं आणि हॉटेलवाल्यांचं म्हणणं, शाईन गाडीवर मुलीला फेकून ते पसार झाले आणि मुलगी त्या अवस्थेतच जखमी अवस्थेत तिथं पडलेली होती. तिथून जवळच टोलनाक्याची ॲम्ब्युलन्स गाडी आहे, त्या ॲम्ब्युलन्स गाडीवाल्यांना कळलं, हॉटेलवाल्याला कळलं, त्यांची माहिती घेतली, ते ॲम्ब्युलन्स घेऊन धुळ साक्री सिव्हिलला त्यांनी त्या मुलीला ॲडमिट केलं. तर ती मुलगी तेव्हा बेवारस म्हणून तिथं ॲडमिट केली आणि तिथून साक्रीवाल्यांनी सुविधा नसल्यामुळे एकशे आठ गाडीने Dhule सिव्हिलला आणलं आणि रात्री साडेबारा वाजता वळवी डॉक्टर म्हणून यांनी मूर्ती मुलीला मूर्ती घोषित केलं. तर त्या मुलीच्या आम्ही सर्व माय पाथा आणि माहिती घेतली तर त्या मुलीवर काही प्रसंग केलेला आहे असं आम्हाला वाटतं. चौदा वर्षाची मुलगी आहे, तिच्यावर काही प्रसंग झालेला आहे असं आम्हाला वाटतं. आणि मुलीला हाणमार केलेली आहे, तिचा सर्व चेहरा, डोळे वगैरे हे सर्व मारझोड केलेली आहे. त्या मुलीचा मोबाईल आणि चप्पल आणि ते मुलगी जिथं पडलेली होती तिथं रक्ताचं थारोळ आहे त्या हॉटेलच्या थोड्या अंतरवर. तर तिथलं पंचरवाल्यांनी पाहिलं, मुलगी टाकून गेलेली आहे. पंचरवाले आणि हॉटेलवाले बाहेर असल्या बाहेरच्या असल्या कारणाने बाहेरच्या असल्या कारणाने ते खरी माहिती देत नाही. तरी आम्ही सर्व इथं गावकरी व समाज बांधव इथं आलेलो आहेत. जोपर्यंत ह्या मुलीची शहानिशा होत नाही कोणत्या कारणाने ह्या मुलीचा मृत्यू झाला आणि जर तसं काही घटना घडली असेल तर आम्ही त्यांना आरोपींना अटक केल्याशिवाय आम्ही डेड बॉडी हातात घेणार नाही आहेत. जरी पी एम झाला असेल, पी एम होऊन डॉक्टर आम्हाला काही माहिती देतात, त्याच्यात जर आमच्या गावकऱ्यांचं, आमचं आणि मुलीच्या आईवडिलांचं समाधान जर नाही झालं तर आम्ही साक्री पोलीस स्टेशनला ही डेड बॉडी घेऊन जाणार आहेत. जोपर्यंत आरोपी अटक होत नाही तोपर्यंत आम्ही डेड बॉडीला हात लावणार नाही आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.